अर्जुनी मोरगाव विधानसभा क्षेत्रामध्ये उपविभागीय अधिकारी यांचं मुख्यालय सुरू होऊन 10-15 वर्ष झाली, पण त्याला कुठेही शासकीय इमारत आतापर्यंत मिळू शकली नाही. परंतु या मागच्या बजेटमध्ये 15 कोटीची प्रशासकीय इमारत ही मंजूर झालेली आहे. ते व्हाईट बुकमध्ये सुद्धा आलेलं आहे आणि त्याचं सुद्धा काम लवकरच सुरू होणार आहे. तसंच रेव्हेन्यूचं प्रशासन उत्तम प्रकारे चालावं त्याकरता शेतकऱ्यांना वेळेत सातबारा मिळाले पाहिजे, शेतकऱ्यांचे प्रश्न कार्यालयातच सुटले पाहिजे, याकरता माझ्या मतदारसंघातील सडक अर्जुनी, अर्जुनी मोरगाव आणि गोरेगाव तालुक्यामध्ये 40 आपण तलाठी कार्यालय मंजूर केलेले आहेत. ते सुद्धा जवळपास 11 कोटीचे आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांचे प्रश्न त्या कार्यालयात निकाल लागतील याबद्दल मला.